अलमट्टीच्या विषयावरती यापूर्वी सुद्धा सातत्यानं कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये विशेषतः सांगली आणि कोल्हापूरच्या महापुराशी ज्याचा संबंध येतो ते अलमट्टी धरण असल्यामुळे आपल्या कोल्हापूरला आणि सांगलीला त्याची काळजी करावीच लागते. यापूर्वी सुद्धा केंद्र शासनानं ज्यावेळेला उत्तर दिलं होतं पार्लमेंटमध्ये, ज्यावेळेला खासदारांनी मांडलेल्या एका प्रश्नामध्ये त्यांनी सांगितलं की याच्याबद्दल कुठलेच कोर्टामध्ये काही पेंडिंग नाही, पण त्याच्यानंतर मात्र आपण राज्य शासनाच्या वतीनं निदर्शनास आणून दिलेलं आहे आणि राज्य शासनाच्या वतीनं त्याच्याबद्दल तीव्र विरोध जो महाराष्ट्र शासनाचा आहे, हे याच्याबद्दल सुद्धा जसं त्यांच्या बाजूनं फौज उभी केली जाईल, आमची सुद्धा जबाबदारी आहे की अशा पद्धतीनं आमच्या जिल्ह्यातल्या, आमच्या दोन जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रातल्या या पुराचा अलमट्टीच्या जो काही परिणाम होतोय त्याच्याबद्दल कायदेशीर कारवाई करण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते आम्ही करणार आहोत.
यावेळी पावसाचं प्रमाण जास्त आहे असं येणार आहे, क्या ॲक्शन प्लॅन
समन्वयाचा आढावा बैठकीवर समन्वय कर्नाटक सरकारबरोबर
कशा संदर्भात?
महापुराच्या संदर्भात, कारण यावर्षी पावसाचं प्रमाण जास्त असतं हवामान खात्यानं.
समन्वयाच्या संदर्भात
नाही, पावसाचं प्रमाण यावर्षी जादा आहे. हवामान खात्याचा अंदाज दिसतोय त्याप्रमाणे दरवर्षीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. त्याबद्दलच्या उपाययोजना करण्यासाठी अधिकाऱ्यांच्या स्तरावरच्या बैठका होतील. पुढच्या टप्प्यामध्ये पुढच्या 8-10 दिवसांमध्ये आमच्या एका बाजूला कृषी विभागाच्या खरीप पिकाच्या आणि त्याचबरोबर महापुराच्या संदर्भातल्या नियोजनाच्या सुद्धा बैठका होतील आणि ज्या ज्या उपाययोजना करायला पाहिजेत त्या निश्चितपणाने केल्या जातील.
कर्नाटक सरकारबरोबर समन्वय मागच्या वेळेला राखलेला होता.
दोन्ही पातळीवरती चर्चा सुरू आहे. जलसंपदा मंत्री सुद्धा त्यांच्या पातळीवरती मागच्या एका घटनेनंतर एका बाजूला लीगल जी काही कायदेशीर पद्धतीची आपली कारवाई किंवा त्याच्याबद्दल जे काय आक्षेप घ्यायला पाहिजे ते घेणं वेगळं, परंतु महापूर येऊ नये यासाठी जी काही उपाययोजना आणि समन्वय करायला पाहिजे, केवळ कलेक्टरच नाही तर त्या विभागाचे मंत्री म्हणून सन्माननीय जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही दोन्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आम्ही असू अथवा पलीकडे सांगलीचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील असतील, हे सुद्धा समन्वय ठेवून आहेत आणि त्या माध्यमातून कोणत्याही परिस्थितीमध्ये महापुराचा फटका धोका आपल्या दोन्ही जिल्ह्यांना कुठं होऊ नये, नागरिकांना त्याची अडचण होऊ नये यासाठी आम्ही योग्य त्या उपाययोजना घेतोय. चला.